नमस्कार मित्रांनो, मी जश बकासूरबद्दल नवीन अपडेट घेऊन आलो आहे की मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बकासूर आज करवडी फाटी बिनजोड मैदानात दिसणार आहे. माझ्या माहितीनुसार आज बकासूरच्या दोन बिनजोडच्या शर्यती होणार होत्या, पण मित्रांनो झालं काय तर मित्रांनो करवडी फाटी कराड येथे सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळे पावसामध्ये मैदानात थोडं चिखल साचलेलं आहे, त्यामुळे मैदान कॅन्सल होण्याची शक्यता आहे. जश मला अपडेट मिळाली आहे की हे मैदान कॅन्सल झालं तर जमा आहे, त्यामुळे मित्रांनो आपला बकासूर आता मोरगाव मैदानात रवाना होणार आहे. थोड्या वेळातच मोरगावला जाणार आहे, कारण की बिनजोडचे मैदान उशिरा असतात म्हणून आपला बकासूर उशिरा निघणार होता, पण उशिरा का होईना ते मैदान कॅन्सल झालं मुले बिनजोडचं, त्यामुळे आता मोरगाव ओपनच्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. जर आज करवडी फाटी बिनजोडचं मैदान झालं असतं तर मित्रांनो बकासूरच्या आज दोन प्रेक्षणीय लढती पाहायला मिळाल्या असत्या. असो मित्रांनो, ते मैदान कॅन्सल झाल्यामुळे आपला बकासूर आता मोरगाव मैदानात दाखल होणार आहे. बकासूरचा पहिरा कोण आहे मी थोड्या वेळातच व्हिडिओ घेऊन येतोय माहिती काढून. धन्यवाद मित्रांनो.